शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं यावत्.
प्रत्येक टप्प्यावर कोणते ना कोणते शब्द हे आंतरिक ऊर्जा निर्माण करण्यासाठी प्रेरक ठरले होते. जय भवानी किंवा हर हर महादेवचा जयघोष ऐकल्यावर मावळ्यांमध्ये जो उत्साह संचारायचा, केवळ त्या उत्साहानेच अनेक युद्धांमध्ये विजयश्री संपादन केलेली होती, हे अधोरेखित करण्यासारखे आहे. इन्कलाब जिंदाबाद या दोन शब्दांनीच इंग्रजांची झोप उडालेली होती. बोले सो निहाल सत श्री अकाल या मंत्राने येणाऱ्या बाह्य आक्रांतांचे धाबे दणाणलेले होते. त्याचप्रमाणे अगदी त्याचप्रमाणे भारत माता की जय आणि वंदे मातरम या दोन शब्दांनी ब्रिटिश राजवटीला सळो की पळो करून सोडले. इतकेच नाही तर प्रत्येक भारतीयांमध्ये प्राण फुंकण्याचे काम या शब्दांनी केलेलं आहे, ज्याचं नाव वंदे मातरम होतं. आमचा भारत देश म्हणजे सहिष्णू देश, तत्वचिंतकांचा देश. भारत म्हणजे एकेकाळी सोन्याचा धूर निघायचा अशा वर्णनाने ज्याचा गौरव होतो, अशा साधन सुचितेने संपन्न असलेला देश. शत्रुत्वातही नियमांना अधोरेखित करत जगासमोर आदर्श. युद्धभूमीवरचे काही नियम ठरलेले होते. सूर्यास्त झाला की शंखनाद व्हायचा आणि आहे त्या स्थितीमध्ये युद्ध त्या ठिकाणी थांबायचं, हा नियम त्या ठिकाणी त्यावेळी ठरलेला होता. हा संस्काराचा नियम आपण पाहतो. रणांगणात एखाद्याच्या हातात जर शस्त्र नसेल तर प्रतिस्पर्ध्याने त्याच्यावर वार करू नये, शत्रूने पाठ फिरवल्यास पाठीमागून वार करू नये, अशा अनेक सहिष्णू व धर्माधिष्ठित नियमांना घेऊन आम्ही शत्रुत्वात ही संस्कार जपत राहिलो. मोगल पुढे त्यांच्या अनेक शाह्या या भारतभूमीवर तुटून पडल्या. एक कवी खूप छान सांगतात, दोनच ओळी आहेत. ग्रीक हुन शक यवन टूटते ते भूमि पर, ग्रीक हुन शक यवन टूटते ते भूमि पर, हारते ते हंसले पंचनदी के तीर पर, कहाँ गवे पता नहीं, हमें भी अब उनका एड्रेस मालूम नहीं. आधुनिक कवी आहे आणि हे खरं आहे, ज्यांनी देशावर राज्य केलं, या देशाला चाटून पुसून खाल्लं, त्यांचं अस्तित्व, त्यांचा प्रगतीचा आजचा आलेख आणि भारताच्या प्रगतीचा आलेख यांचा जर अभ्यास केला तर आपला देश निश्चितच कुठे याची नोंद आज सगळं जग घेताना दिसत आहे.